सुंदर बोधकथा. एक गवळण होती. एकदा ती दूध विकण्यासाठी निघाली. तिच्या डोक्यावर हंडा होता. ती स्वतःशीच विचार करत होती, मी हे दूध विकीन आणि मिळालेल्या पैशातून अंडी विकत घेईन. त्या अंड्यातून मला अनेक छान कोंबड्या मिळतील. मी त्या कोंबड्या विकीन आणि रेशमी साडी विकत घेईन. मी ती साडी नेसल्यावर खूप सुंदर दिसेन. अनेक देखणे तरुण माझ्याकडे येतील आणि मला लग्नासाठी मागणी घालतील. पण मी झटकन मान वळवीन आणि म्हणेन नाही. असा विचार करत असतानाच तिने झटकन मान वळवली. त्यामुळे तिच्या डोक्यावरचा दुधाचा हंडा खाली पडला व हंड्यातील दूध जमिनीवर सांडले. अशा प्रकारे अंडी, कोंबड्या, रेशमी साडी आणि देखणे तरुण ही गवळणीची सारी मनोराज्य मातीला मिळाले. तात्पर्य, हवेत इमले बांधू नयेत, नाहीतर तेलही गेलं तूपही गेले.